अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
शिरपूर येथे नोकरी मेळाव्यात मिळवली तब्बल 993 जणांनी नोकरी. भूपेशभाई फ्रेंड सर्कल व तपनभाई पटेल युवा मंचचा उपक्रम. शिरपूर येथील भूपेशभाई फ्रेंड सर्कल व तपनभाई पटेल युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने मुंबई, पुणे येथील नामांकित कंपन्यांसाठी नोकर भरतीकरिता करवंद रोडवरील RC Patel pharmacy कॉलेजमध्ये घेण्यात आलेल्या नोकरी मेळाव्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. यात 993 युवक व युवतींना नोकरी मिळाली असून सर्व उमेदवारांना उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते लगेचच नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी प्रास्ताविक व सूत्रसंचलन सुभाष कुलकर्णी यांनी केले. उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी आपल्या मनोगतात सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. नोकरीच्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करावे असे आवाहन करून यशस्वी जीवन जगावे असे सांगितले. Prasanna Jain, GRB solution company Pune कंपनीच्या अश्विनी अधिकारी प्रसाद पाटील, संजय तावडे सावंत व विद्यार्थ्यांपैकी कोमल लोहार, देवेंद्र पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आभार जयंत पाडवी यांनी मानले. मेळाव्यासाठी भूपेशभाई फ्रेंड सर्कल, तपनभाई पटेल युवा मंचचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
खाना कम खाया और आपको पढ़ाया, कपड़े आप कम पहने होंगे मगर आप सबको पहले पढ़ाया दिए होंगे, शूज से लेके हर एक चीज आपको दी। हमारे ज़माने में तो डॉक्टर भी नहीं थे, परिस्थिति में हम बड़े हुए। आपको एक ही मेरा हाथ जोड़ के विनती है कि आप जब जॉब करने निकलते हो 9 to 5 मत देखिए, वो हमारा पहला मेहनत करने का दिन रहता है। हम कंपनी में, जिस कंपनी में जाते हो उसमें अनुभव मिलेगा, आगे जाके 2 साल बाद अनुभव तीसरी कंपनी में आप जॉब करोगे, 4 कंपनी में करोगे और वो अनुभव आपको सैलरी के प्रमाण में मिलते जाएगा।
एक्चुअली आज रोजगार मतलब जॉब फेयर था, सो मैंने अप्लाई किया था. सिर्फ मैंने तीन जॉब, तीन इंटरव्यू कंडक्ट किए, उसमें मैं तीनों जगह सिलेक्ट हो गई. स्पेशली thanks to Bhupesh भाई की उन्होंने हमारे लिए इतनी बड़ी opportunity the. So thank you so much.
आज शिरपूर येथे भाई भूपेशभाई यांच्या मार्गदर्शनाखाली GRB solution यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शिरपूर येथे भव्य असा रोजगार मेळावा घेण्यात आला. त्यात 1500 1600 कॅन्डिडेटची निवड झालेली आहे. 1600 कॅन्डिडेटपैकी 900 कॅन्डिडेटची निवड झालेली आहे. त्यातून 319 ऑफर लेटर आज इथे वाटण्यात आलेले आहेत. त्याबद्दल मी भूपेशभाई पटेल यांचं खूप खूप आभारी आहे.
काय आले होते?
मी अश्विनी पाटील, मी शिरपूरहून आहे. मी इथे इंटरव्ह्यूचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आली होती, पण मी जसं इथे इंटरव्ह्यू देणं स्टार्ट केलं तर मी 5 कंपन्यांना व्हिजिट केलं. त्याच्यातून माझं 3 कंपनींमध्ये सिलेक्शन झालं आहे आणि मला वाटलं नव्हतं की मी सिलेक्ट होईल असं, आणि एवढी मोठी संधी मला शिरपूरसारख्या छोट्या शहरातून मिळेल की मी एका वेळेस 5 कंपन्यांना किंवा त्याच्यापेक्षा जास्त कंपन्यांना व्हिजिट करू शकते. तर मी इथे येऊन मला हा एक्सपिरियन्स मिळाला आणि तो माझ्यासाठी म्हणजे मी एक्सप्लेन नाही करू शकत की मला म्हणजे किती आनंद होतो आहे की हे एक्सप्लेन करताना की आपल्या शिरपूरसारख्या छोट्या शहरात भूपेशभाईंनी आपल्याला एवढी मोठी संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचं आपण सोनं करू ही आम्ही त्यांना ग्वाही देतो की त्यांच्या शब्दांना आम्ही खरे उतरणार आहे.